नमस्कार, मी Dr Kiran Bagul, cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण स्तनाच्या कॅन्सरविषयी जी माहिती घेतो आहे त्यात स्तनाचा कॅन्सर कोणाला होऊ शकतो किंवा स्तनाचा कॅन्सर लवकरात लवकर कसा निदान करावा याविषयी आपण बोलणार आहोत. थोडक्यात Screening आणि Early Diagnosis याविषयी बोलणार आहोत. तर स्तनाचा कॅन्सर हा बऱ्याच स्त्रियांमध्ये काहीही सुरुवातीची वॉर्निंग न देता येणारा कॅन्सर असू शकतो. त्यामुळे पण काही स्त्रियांमध्ये काहीतरी लक्षणं असतात, काहीतरी हाय रिस्क फॅक्टर्स असतात, जेणेकरून अशा स्त्रियांनी योग्य वेळी योग्य तपासण्या केल्या तर कॅन्सरचं लवकर अर्ली स्टेजमध्ये निदान होऊ शकतं. तर ह्याला आम्ही हाय रिस्क कॅटेगरी म्हणतो. हाय रिस्क कॅटेगरी म्हणजे अशा स्त्रिया ज्यांना कॅन्सर येण्याची थोडीफार शक्यता जास्त असते इतर स्त्रियांच्या मानाने. तर अशा स्त्रिया म्हणजे एकतर वयस्कर स्त्रिया, वयाच्या 50शी नंतर किंवा 60शी नंतर हा आजार खूप कॉमन असतो. ज्यांच्या फॅमिलीमध्ये कॅन्सरचे रुग्ण होऊन गेलेले आहेत, विशेषतः आईच्या फॅमिलीमध्ये, म्हणजे स्त्री त्या पेशंटच्या आईला, आजीला, मावशीला वगैरे बहिणींना जर स्तनाचा किंवा अंडाशयाचा कॅन्सर झालेला असेल तर अशा स्त्रियांना स्तनाचा कॅन्सर होण्याची शक्यता जरा जास्त असते. अशा स्त्रियांनी योग्य वेळी Screening किंवा टेस्ट करायला हव्या. त्याचप्रमाणे ज्या स्त्रियांमध्ये लठ्ठपणा आहे, म्हणजे ओबेसिटी ज्याला आपण म्हणतो, अशा ओबेसिटी लठ्ठपणामुळे पण स्तनाचा कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते. अशा स्त्रियांनी देखील योग्य वेळेला तपासण्या करणं गरजेचं आहे. लठ्ठपणा वाढण्यासाठी ज्या गोष्टी कारणीभूत असतात, उदाहरणार्थ व्यायामाचा अभाव, जेवणाचा अनियमितपणा, बैठं काम असणाऱ्या स्त्रिया, ज्या धूम्रपान मद्यपान जास्त करतात अशा स्त्रिया, जंक फूड, फास्ट फूड ह्याचं प्रमाण जास्त असेल तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे लठ्ठपणा वाढतो आणि त्यामुळे स्तनाचा कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. काही स्त्रिया ज्यांना मूलबाळ नसतं अशा स्त्रियांना देखील हा आजार वाढण्याची शक्यता असते, किंवा ज्यांच्या प्रेग्नन्सी ही फार उशिरा झालेली असते, वयाच्या 30शी नंतर किंवा 35शी नंतर जर पहिला प्रेग्नन्सी झाली असेल, किंवा ज्यांनी बाळांना स्तनपान खूप कमी किंवा केलेलं नसेल, अशा स्त्रियांना थोडी रिस्क जास्त असते. तर अशा स्त्रियांनी विशेषतः विशेष लक्ष द्यायला हवं असतं. तर ह्याच्यासाठी स्क्रीनिंग टेस्ट असतात, त्या म्हणजे सोनोग्राफी आणि मॅमोग्राफी. दोन्ही स्तनाची सोनोग्राफी आणि त्याचबरोबर मॅमोग्राफी म्हणजे लो डोस एक्सरे ज्याला आपण म्हणतो, अशा ह्या दोन टेस्ट असतात. ज्या स्त्रियांना कॅन्सर होण्याची रिस्क थोडी जास्त असते अशा स्त्रियांनी ह्या दोन तपासण्या लवकरात लवकर म्हणजे अगदी वयाच्या 30 नंतर किंवा 40 नंतर दरवर्षी एकदा ह्या तपासण्या करणं गरजेचं आहे. बऱ्याच स्त्रियांना काही त्रास नसतो, स्तनामध्ये काही त्रास नसतो, अशा स्त्रियांनी देखील स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे सोनोग्राफी आणि मॅमोग्राफी दर वर्षाला वयाच्या 40 नंतर करणं गरजेचं आहे. ज्या स्त्रियांना काहीच रिस्क फॅक्टर नाही आहे अशा स्त्रियांनी वयाच्या 50 नंतर स्क्रीनिंग टेस्ट केलेली देखील पुरे असते. या स्क्रीनिंग टेस्टचा उपयोग असा असतो की ह्याच्यात काही वेळेला अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर कॅन्सर असेल तर तो निदान होतो आणि त्याचा योग्य उपचार केला की आजार पूर्ण 100% पर्यंत बरा होण्याची शक्यता असते. तर ह्या अशाच माहितीसाठी तुम्हाला आणि माहिती हवी असेल तर आमच्याशी जरूर कॉन्टॅक्ट करा किंवा आम्हाला मेसेज पाठवा. धन्यवाद.